नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आत्ता कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन सुरू होऊन एक 2-4 दिवस झालं आणि प्रत्येक वेळेस प्रत्येकाचे प्रश्न विचारले जाऊ लागले की कर्नाटकच्या वेबसाईटवरती आम्ही गेलो पण खूप सारे क्वेश्चन्स तयार झाले, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करा म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मराठी माणसाला बऱ्याच वेळा अशा शंका असतात की मला माझ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये महाराष्ट्रातल्या किंवा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मिळणार नाही तर इतर राज्यामध्ये काही चान्सेस आहेत का, या संदर्भात चाचपणी करण्यासाठी म्हणून हे सर्व प्रयत्न चालू असतात. पहिला कन्सेप्ट मी फॉर्म भरायचा आज सांगणार आहे. आजचा जो विषय आहे तो कर्नाटका रजिस्ट्रेशन फॉर्म फिल कसा करायचा त्या संदर्भात मी मार्गदर्शन करणार आहे. परंतु पहिल्यांदा मी तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जर कर्नाटक राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल आणि ते गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला 100% ऑल इंडिया कोट्यातल्या MCC through होणाऱ्या 15% राऊंडमधूनच जावं लागेल. म्हणजे हा जो चालू आहे तो NRI Kota किंवा ऑल इंडिया किंवा स्टेट काउन्सिलिंगमधला अदर स्टेटचा कोटा, म्हणजे कर्नाटका हे ओपन स्टेट आहे त्यामुळं अदर स्टेटचा कोटा, म्हणजे हे प्रायव्हेट कॉलेज आणि NRI Kota याच्यासाठी ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनीच हा फॉर्म महाराष्ट्रातल्या किंवा इतर राज्यातल्या लोकांनी भरायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. खूप वेळा कन्सेप्ट क्लिअर नाहीत. दुसरी गोष्ट, हे MBBS BDS साठीच फक्त आहे. BMS BHMS आणि अदर आयुष कोर्सेससाठी हा फॉर्म फिलिंग नाही, तो पुढे आहे. ठीक आहे, आता आपण चालू करूया तो म्हणजे कर्नाटकाचं ऑनलाईन फॉर्म फिलिंग प्रक्रिया कशा पद्धतीने भरायची त्या मी सांगतो. पहिल्यांदा तुम्ही डेस्कटॉपवरती जावा किंवा लॅपटॉपवरती, त्या ठिकाणी गुगलवरती पहिलं सर्च करा की ऑफिशियल पेज जे आहे त्याच्यावरती जा, www.kea.kar.nic.in ह्याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला अगोदर जो फॉर्म भरण्याची डेट होती ती 18 तारीख होती, ती एक्सटेंड होऊन बऱ्याच वेळा या गोष्टीमध्ये खूप माझ्या महाराष्ट्रातल्या किंवा कर्नाटकच्या लोकांना सुद्धा अडचण आली. त्यामुळे हा फॉर्म फिलिंगची मुदत आणि पेमेंट भरण्याची ऑप्शनची मुदत ही वाढवून 22 डिसेंबर 2021 दुपारी 5 वाजेपर्यंत पेमेंट आणि फॉर्म भरण्याची डेट आलेली आहे. त्यामुळे आता आणखी आपल्याकडे काही दिवस बाकी आहेत, त्याचं डेमॉन्स्ट्रेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. पहिल्यांदा तुम्ही गुगलवरती जाऊन www.kea.kar.nic.in या वेबसाईटवरती जावा. त्या ठिकाणी जे रजिस्ट्रेशनसाठी ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल, त्या ठिकाणी कन्नड आणि इंग्लिश असं येईल. त्या ठिकाणी इंग्लिश राईट बाजूला क्लिक करून आपण इंग्लिशमध्ये जा आणि इंग्लिशमधून ऑनलाईन ॲप्लिकेशन वरती ओपन करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू करायची आहे. त्यामध्ये जर पहिल्यांदा आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आपला जो आहे ID आणि पासवर्ड भरा आणि त्यानंतरचा कॅप्चा करा आणि लॉग इन करून घ्या. आपलं जे पोर्टल आहे ते ओपन होऊन जाईल. परंतु न्यू रजिस्ट्रेशनवाल्यांनी मात्र स्वतःचा ID create करायचा आहे. त्यानंतर तो स्वतःचा त्या ठिकाणी आपला पासवर्ड, आपला जो गुप्त पासवर्ड असतो तो तयार करायचा आहे. नंतर कॅप्चा भरायचा आणि लॉग इन करून आपला पासवर्ड लक्षात ठेवायचा, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. त्यानंतर पहिला प्रश्न विचारला जातो की are you student of Karnataka, म्हणजे तुम्ही कर्नाटकाचे स्टुडंट आहे का? तर तुम्ही जर कर्नाटकाचे स्टुडंट असाल तर येस म्हणा आणि नसाल तर नो असं उत्तर द्या. त्यानंतर आपल्याला नीटचा रोल नंबर मागेल, तो रोल नंबर त्या ठिकाणी फिल करा. त्यानंतर name of father name, father's name होईल, नंतर मदर्स नेम येईल, सेक्स येईल, त्यानंतर मोबाईल नंबर येईल आणि तुमचा ईमेल ID, जो प्रत्येकाचा आपला आपला ईमेल ID ज्या ठिकाणी आपल्याला हे सर्व भरायचं आहे ते सर्व त्या ठिकाणी भरायचे. आपला मोबाईल नंबर हा चालू असला पाहिजे किंवा कुठंतरी सस्पेन्स कुठेतरी ठेवला आणि तो माहीत नाही असा नसला पाहिजे. महत्त्वाचा मोबाईल नंबर द्या. ईमेल ID सुद्धा आपण चेक करता येणारा, काही गोष्टी त्यांना कळवायच्या असतील तर आपल्या ईमेल IDवरती द्यायच्या असतात, तर तोच प्रकारचा ईमेल ID आपण द्यायला पाहिजे. नंतर त्या ठिकाणी एक सिक्रेट क्वेश्चन्स विचारलेले आहेत 5. त्यामधले ते प्रश्न असे आहेत की what is your mother's name, what is your vehicle number, what is favourite colour, what is the your place of birth आणि what is the favourite food. म्हणजे तुमच्या ह्या 5 प्रश्नामधलं एक प्रश्नाला क्लिक करा आणि त्याचं जे काही तुमचं उत्तर असेल ते तुम्ही लक्षात ठेवा आणि ते उत्तर तिथे फिल करून टाका. त्यातलं एक सिलेक्ट करा, त्याचं उत्तर द्या आणि परत तो कॅप्चा दाबा आणि पुढे रजिस्ट्रेशनला पुढे सुरुवात करा. त्यानंतर एकदा ते जे पेज आहे ते रिचेक करा, कंप्लीट चेक करा, रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे. त्यानंतर ID पासवर्डचा त्या ठिकाणी आपण स्क्रीनशॉट घ्या. हे सर्व आपल्याला काही ठराविक टाईमच्या अगोदरच करायचं आहे. समजा आपण ह्याला खूप सारा वेळ लावला तर हे पेज अगदी गायब होतं, परत आपल्याला पहिल्यापासून सगळ्या प्रक्रिया करायची असते. तर ते काही ठराविक एज टाईम लिमिटमध्येच हे कंप्लीट करायचं आहे आणि पुढच्या पेजवर आपल्याला जायचं आहे. आणि जर समजा ते काय पेज गायब झालं, आपल्याकडून वेळ लागला तर परत पहिल्यापासून येऊन ह्या स्टेजपर्यंत यायचं आहे. त्यानंतर पुढचं पेज आहे, त्या ठिकाणी अकॅडमिक डिटेल्स आहेत. जे सगळे अकॅडमिक डिटेल्स आहेत ते तुम्ही तिकडे फिल करायचं आहे. 12वीचा, 10वीचं, त्यानंतर तुमचा रोल नंबर, त्याचे मार्क्स, त्यानंतर कॉलेजचं नाव, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी फिल करायचे आहेत. त्यानंतर कॅटेगरी डिटेल्स आहेत. कॅटेगरी डिटेल आपली जी असेल ती कॅटेगरी आपण त्या ठिकाणी लिहायचे. त्यानंतरचा पुढचा कॉलम जो येतो तो पॅरेंट्स ॲन्युअल इन्कम, जो काही तुमचा इन्कम असेल कागदोपत्री तो तिकडे लिहा. त्यानंतर एक आपल्याला एक प्रश्न विचारला जातो की नीट अटेम्प्टच्या संदर्भात एक प्रश्न विचारला जातो, तो येस ऑर नो या दोन गोष्टीमध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर पुढचा जो कॉलम येतो तो म्हणजे स्टडी डिटेल्स, म्हणजे पहिलीपासून 12वीपर्यंत तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत त्याचा सगळ्या मार्क्सचं डिटेल्स आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. स्कूलचं नेम आहे, त्यानंतर फर्स्ट म्हणजे पहिली कोणत्या वर्गात झाली, कोणत्या शाळेत झाली, त्याला किती मार्क होते, दुसरी किती वेळा झाली, असे 12वीपर्यंतचे डिटेल्स आपल्याला या ठिकाणी स्टडी डिटेल्समध्ये भरायचं आहे. त्यानंतर फर्स्ट क्लास कोणत्या कोणत्या वर्षी आहे ते सुद्धा वर्ष या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. हे सगळं केल्यानंतर सेव्ह करायचं आणि नंतर पुढच्या पेजवरती आपल्याला जायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोडिंगचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये सर्व आपले जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये आधार कार्ड आलं, पॅन कार्ड आलं असेल तर नॅशनॅलिटी आले किंवा डोमिसाईल आलं, त्यानंतर नीट स्कोअर कार्ड, 12वीचं मार्कशीट, 10वीचं मार्कशीट, अशा सर्व आपले caste category and non creamy layer validity ज्या गोष्टी आपल्याकडे असतील त्या सर्व गोष्टी आपल्याला ज्या त्या पद्धतीनं त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोडिंगमध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये फोटो आपला स्वतःचा, त्यानंतर सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट आणि सिग्नेचर ऑफ पेरंट ह्याचे एक 40 KBमध्ये म्हणजे 40 KB एवढ्या JPG फाईलमध्ये आपण तयार करून ठेवायचे आणि ते तिथे अपलोड करायचे आहे. आता सर्वात शेवटचा आणि लास्ट ऑप्शन असा येतो तो म्हणजे डिक्लरेशन आहे. डिक्लरेशन म्हणजे आपण जे दिलेलं आहे ते अगदी खरं आहे, योग्य आहे, बऱ्याचशा गोष्टी काय येतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करा किंवा टिक करा आणि क्लिक करून तुम्ही परत प्रत्येक रिचेक करा, प्रत्येक पेज रिचेक करा आणि नंतरच्या नेक्स्ट पेजवरती तुम्ही जा. नेक्स्ट पेजवरती गेल्यानंतर आपल्याला कॅटेगरी वाईज आपल्याला पेमेंटचा ऑप्शन येईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन चार्जेस हे कॅटेगरी SC STसाठी आणि इतर कास्टसाठी 500 आहे आणि सर्व अदर कॅटेगरीसाठी 1000 एवढं पेमेंट आहे. ते पेमेंटचं ऑप्शन तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं भरू शकता आणि नंतर ह्या सर्व गोष्टीचं प्रिंट काढून ठेवू शकता की जेणेकरून तुम्हाला आपल्याला पुढच्या प्रत्येक प्रोसेसमध्ये याचा उपयोग होऊ शकतो. बऱ्याच वेळा हा सगळा फॉर्म भरत असताना पाठीमागच्या 3 दिवसामध्ये थोडासा ऑप्शन आला, अडचणी आल्या होत्या आणि ह्या अडचणी आल्यामुळेच ही जी आपली डेट आहे ती पुढे एक्सटेंड झालेली आहे. 18 तारखेपासून 22 तारखेपर्यंत आपल्याला चान्स आहे.
चाहे कोई क्वेश्चन हो, कोई डाउट हो या कोई कॉन्सेप्ट ना समझ आए, बोर्ड्स हो या जेईई नीट, पढ़ाई में कोई भी दिक्कत आ रही हो तो उसका सोल्यूशन है Filo App. अपने डाउट्स को किसी भी टाइम क्लियर करें इन these 3 easy steps. सबसे पहले इस ऐप को प्ले स्टोर या ऐप स्टोर से डाउनलोड कर लें।
अपने फ़ोन नंबर से ईजिली साइन अप कर लें, अपने क्वेश्चंस का पिक्चर लें या उसे टाइप करके सबमिट करें और फिलो आपको 60 सेकेंड्स में इंडिया के टॉप एक्सपर्ट से लाइव कॉल पे कनेक्ट कर देगा। आपके क्वेश्चन में आप कहना चाहते हैं कि बल्ब की पावर कितनी है अगर बल्ब जो है वो 220 वोल्टेज पर ऑपरेट हो रहा है, राइट? इस बैटरी का जो वोल्टेज है वो आपको गिवन है 220। तो ये आपको सिंपल रिलेशन हो गया यहाँ पर। अब अगर कोई आपको और डाउट है तो आप बताइए। इस ऐप का डाउनलोड लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है, सो डाउनलोड फिलो now.
तर हा फॉर्म कोणी भरायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. ज्यांच्या डोमिसाईलमध्ये प्रॉब्लेम आहे, मार्क्स 500 550च्या वरती आहे आणि डोमिसाईलमधले प्रॉब्लेम येतं की कदाचित माझी 10वी दुसरीकडे झाली, 12वी महाराष्ट्रामध्ये झाली नाही, अशा काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी ओपन स्टेट्समध्ये जावं लागणार आहे प्रायव्हेट कॉलेजच्या ऑप्शनसाठी. महाराष्ट्रातल्या कॉलेजमध्ये जर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं झालं तर तुम्ही डोमिसाईल किंवा 10वी 12वी महाराष्ट्रातून झाली पाहिजे. असे काही महाराष्ट्रातले स्टुडंट असतील आणि त्यांना 550च्या 500च्या वरती मार्क्स असतील आणि त्यांना प्रायव्हेट कॉलेज कर्नाटकमध्ये जायचं असेल तर अशा लोकांनी यामध्ये रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. खूप वेळा प्रश्न येतो की BMS BDS साठी, BMS आणि BHMS आणि अदर आयुष कोर्सेससाठी आपण इकडे जायचं आहे का, तर ते हे नाही आहे, हे दुसऱ्या त्यानंतरची पुढची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये आम्ही तुम्हाला गाईडलाईन करू. हे फक्त MBBS BDS साठी आहे आणि या ठिकाणी तुम्ही फक्त BMS आणि MBBS आणि BDSच्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंट कोट्यामध्ये नंबर या ठिकाणी लागणार नाही, तुम्ही ओपन नाही, तुम्ही एलिजिबल नाही, तुम्ही फक्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये इकडे अप्लाय करू शकता. तुम्हाला कॅटेगरीचं किंवा जे काही इन्कम म्हणजे फीजमधले सवलत आहे तो बेनिफिट या ठिकाणी मिळणार नाही. फुल फी भरण्याची मेंटॅलिटी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भरायला हरकत नाही. खूप वेळा काही जणांच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट असतो की महाराष्ट्रामध्ये पण मला पैसे भरावे लागत आहेत आणि कर्नाटकामध्ये पण पैसे भरावे लागत आहेत. तर कर्नाटकाचा एक बेनिफिट आहे तो मी तुम्हाला इथं मेन्शन करणार आहे की जर तुम्ही जन्मानं इतर कोणत्याही राज्यामधला डोमिसाईल असाल आणि MBBS जर तुम्ही कर्नाटक राज्यामध्ये केलेलं असेल तर PGसाठी मात्र तुम्ही तिकडल्या कर्नाटकच्या 85% कोट्यामध्ये PGसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, की जो महाराष्ट्रामध्ये पण तो विद्यार्थी अप्लाय करू शकतो आणि कर्नाटक दोन राज्यामध्ये 85% तो एलिजिबल होतो. त्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये MBBS करण्याची इच्छा असणाऱ्यांची संख्या खूप सारी मोठी असते. प्रायव्हेट का असेना, कदाचित फी भरली तरी चालू शकेल, परंतु आपल्याला PGचं जरासं ऑप्शन सोपा जाईल असं वाटतं, म्हणून लोकांना या ठिकाणी हे म्हणजे MBBS आपल्याला कर्नाटक राज्यामध्ये टॉप क्वालिटीच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये करायची आवश्यकता आहे असं वाटत असतं. काही जणांच्या डोक्यात असं असतं की महाराष्ट्रापेक्षा म्हणजे मेरिट थोडं खाली येईल का.
मला वाटते की महाराष्ट्रापेक्षा फारसं खाली नसतं, एक 2, 4, 5 मार्काचा फरक असू शकतो. ओपन स्टेट असल्यामुळे थोडंसं मेरिट इक्वलंटच असतं, परंतु इकडे महाराष्ट्रामध्ये जेवढं मेरिट आहे ते त्यांना कॅटेगरीचा बेनिफिट मिळतो, तो तिकडे मिळत नाही, त्यामुळे तिकडे जरा जास्त पैसे भरावे लागतात. कन्व्हिनियन्सीनुसार काही विद्यार्थ्यांना जर तिकड म्हणजे कर्नाटक राज्यामध्येच ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा लोकांनी जायला काही हरकत नाही. 100% मला ह्या फॉर्म फिलिंगचा जो डेमॉन्स्ट्रेशन देण्याचा जो सध्या मी प्रॉब्लेम केला, म्हणजे जो प्रोग्राम केला आहे, ह्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स आले असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्सवरती किंवा व्हॉट्सअप नंबरवरती आमच्या पाठवू शकता, आम्ही तुम्हाला गाईडलाईन करूया. आम्हाला दुसरी गोष्ट, महाराष्ट्र कर्नाटका राज्यामध्ये MBBS, BMS आणि BDS आणि BHMS याच्या मॅनेजमेंट कोट्यासाठी आपल्याला काही अडचण असेल तर लवकरात लवकर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, आम्ही 100% तुम्हाला हेल्प करू. आणि आमचा जो हा चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि बेल घंटी दाबा आणि ह्या आमचा जो व्हिडिओ आहे त्याला लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.